छत्रपती शिवाजी महाराज व त्यांचे साथीदार साधूंच्या वेशामध्ये औरंगजेबाच्या नजरकैदेतून निसटून मथुरेच्या पुढे बरहणच्या वेशीच्या दिशेने निघाले. वेशीसमोर लोकांची वर्दळ, व्यापारी, गावकरी, महिला, शेतकऱ्यांच्या गर्दीतून भगव्या वस्त्रातले हे पाचही साधू दगडी कमानीजवळ पोहोचले होते. पहाऱ्याला थांबलेला सरदार हिमायत खान लांबूनच या पाचही जणांकडे संशयानं पाहत होता. जसजसे साधू जवळ आले तशी हिमायत खानाने तलवार काढली आणि थेट शिवाजी महाराजांच्या गळ्याला लावली. हे दृश्य बघताच राघोजीचं रक्त उकळायला लागलं. मानकोजीही संतापाने पेटले. आत्ताच्या आत्ता या सरदाराची गर्दन धडापासून उखडून ठेवावी असा विचार दोघांच्याही मस्तकात खडबडून उकळू लागला. महाराजांनी हिमायत खानाच्या डोळ्यात पाहिलं आणि हसत मुखाने म्हणाले, गलती हो गई सरदार. तुमच्या सल्तनतमध्ये येण्याची आम्ही चूक केली. आम्ही बाह्य मार्गाने जातो, आम्हास परवानगी द्यावी. हिमायत खान म्हणाला, ए साधू, मुगलिया सल्तनत का रिवाज तुम्हें पता नहीं शायद. इथं गलतीची सजा मौत असते, मौत. बरहन की ये कमान किसी साधू या किसी संन्यासी के लिए नहीं है. तरीही तुम्ही या कमानीतून येण्याचं धाडस केलं. तुम्हें तुम्हारी गलती की कीमत तो चुकानी पडेगी. महाराजांच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास झळकत होता. त्याच आत्मविश्वासाने ते हिमायत खानाच्या डोळ्यात पाहत होते. तोच दत्ताजी आदबीनं समोर आले आणि म्हणाले, सरदार, आम्ही साधू माणसं, जशी जमेल तशी गलती सुधारण्याचा आम्ही प्रयत्न करू, पण तरीही तुमच्याशी जरा खाजगी बोलायचं होतं. जरा बाजूला येता का? दत्ताजी शेजारच्या झाडाखाली जाऊन थांबले. दत्ताजींनी आजूबाजूला बघत कमरेला अडकवलेली एक थैली हळूच काढून हिमायत खानासमोर धरली आणि म्हणाले, सरदार, पन्नास सुवर्ण मुद्रा आहेत. आम्हाला फक्त आजची रात्र इथल्या मंदिरात मुक्काम करायचा होता. उद्या पहाटेच आम्ही पुढच्या प्रवासाला निघू. कृपा करा, नाही म्हणू नका. तसा हिमायत खान संशयाने पाहत म्हणाला, तुम लोग संन्याशी होकर तुम्हारे पास इतनी सुवर्ण मुद्रा कहाँ से आई? तुम्ही दरोडेखोर तर नाही ना? दत्ताजींनी आणखी एक थैली हिमायत खानाच्या समोर धरली आणि म्हणाले, सरदार, तुम्ही तुमचा फायदा बघा ना. आम्हाला फक्त आजची रात्र इथं मुक्काम करायचा होता. उद्या पहाटे आम्ही गावाबाहेर जाऊ. तुम्ही सहकार्य केलं तर आमचा प्रवास सुकर होईल. दरोडेखोर असलं तरी तुम्हाला काय फरक पडणार आहे सरदार? आम्ही फक्त पाच जण. तुमच्या आदेशाचं पालन करणारी इथं हजारो जण आहेत. आमच्याकडून तुम्हाला कसला धोका? उलट आहे तो फायदाच ना. विचार कसला करताय? सहकार्य करा आणि दीडशे सुवर्ण मुद्रा ताब्यात घ्या. हिमायत खानाच्या चेहऱ्यावर आनंद झळकू लागला, पण क्षणात चेहरा गंभीर करत तो म्हणाला, इस बात की खबर किसी को भी नहीं लगनी चाहिए. हा व्यवहार फक्त आपल्या दोघात झाला आहे आणि आपल्या दोघातच राहिला पाहिजे. दत्ताजींनी तीनही थैल्या हिमायत खानाच्या कमरेला खोचल्या आणि म्हणाले, तुमची आमच्यावर मेहरबानी झाली हेच आमच्यासाठी खूप आहे सरदार. कुणाला कानोकान खबर लागणार नाही. तसा हिमायत खान मोठ्या तोऱ्यात एका सैनिकाला म्हणाला, इस साधू संत के लिए इस गाव के मंदिर खुले कर दो. झोपण्यासाठी घोंगडी द्या आणि त्यांच्या जेवणाची व्यवस्था सुद्धा करा. आम्ही थोड्याच वेळात त्या मंदिरात येतो.
हिमायत खान असं म्हणताच दत्ताजींनी मोठ्या आदबीनं हात जोडले. महाराज व बाकीचे साधू त्या सैनिकाच्या पाठोपाठ चालत निघाले. तोच समोरून सरदार हिमायत खान आपल्या दोन तीन सैनिकांसह येताना दिसला. तसा हिमायत खान दत्ताजीकडे पाहत म्हणाला, तुमचा म्होरक्या कोण आहे? दत्ताजींनी महाराजांकडे पाहिलं. हिमायत खान राजेकडे पाहत म्हणाला, मुझे तुम्हारे साथ एक सौदा करना है. राजांनी सहमती दर्शवली आणि बोलण्यास सुचवले. हिमायत खान समोरच्या तंबूच्या गर्दीकडे पाहत म्हणाला, इथं सगळे तंबू पांढऱ्या रंगाचे आहे. मधोमध एक हिरव्या रंगाचा तंबू आहे. त्या हिरव्या रंगाच्या तंबूमध्ये हिऱ्यांचा व्यापारी कासिम शेख राहतो. तुम्ही आज मध्यरात्री त्याच्या तंबूवर हल्ला चढवून त्याच्या तंबूतले हिरे मोती लुटा. जो मुद्देमाल लुटाल त्यातील निम्मा माझा आणि निम्मा तुमचा. तुम्हाला इथून बाहेर पडून जायची वाट मी मोकळी करून देतो, ती जबाबदारी माझी. तसे दत्ताजी म्हणाले, पण आम्ही यासाठी आलो नव्हतो सरदार, आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो होतो. त्यावर छद्मी हसत हिमायत खान म्हणाला, <laughs> मान्य आहे की तुम्ही आजच्या रात्रीसाठी या गावात आला आहात, पण माझं म्हणणं मान्य केलं नाही तर रोजच्याच रात्री तुम्हाला इथंच मुक्काम करावं लागतील, इथंच घालावे लागतील. तुम्ही दरोडेखोर आहात, त्यामुळे तुम्हाला बंदी केलं तरी मला कुणी काही म्हणणार नाही. ये बात ध्यान में रखो. दत्ताजी, माणकोजी, निराजी, राघोजी चौघेही गडबडले. राजांची भावमुद्रा मात्र स्थिर होती. तशा भावमुद्रेतच त्यांनी क्षणभर विचार केला आणि म्हणाले, पण आम्ही तुमचं म्हणणं मान्य केलं आणि काशिम शेखच्या तंबूवर हल्ला करण्याची योजना आखली तरी त्याचे पहारेदार आमच्यावर हल्ला करणार नाहीत याची खात्री काय? तुमचे आम्हाला काय सहकार्य असेल? तसा हिमायत खान म्हणाला, त्याच्या तंबूभोवतीचा पहारा हटविण्याची जबाबदारी माझी. तंबूभोवती आठ पहारेकरी असतात. निम्म्या रात्री मी त्यातील सहा जणांना मद्यपानासाठी आमंत्रित करेल. दोन जणांचा खात्मा करून तुम्ही शेखला लुटा आणि पूर्वेकडच्या वेशीतून बाहेर पडा. तिथला मार्ग तुमच्यासाठी खुला करून ठेवलेला आहे. वेशी बाहेर पडला की वडाच्या झाडाखाली तुमच्यासाठी घोड्यांची व्यवस्था केलेली असेल. तिथे तुम्ही मला निम्मा मुद्देमाल द्यावा आणि पसार व्हावे. बोलो, है कबूल? महाराजांनी साथीदारांना दिलासा दिला आणि हिमायत खानाला होकार दिला. तुम्हाला थोड्या वेळात गणवेश आणि हत्यार मिळून जातील, पर कोई चालाकी नाही चलेगी, कारण माझ्या सैनिकांचं तुमच्यावर बारीक लक्ष आहे. तुमच्या खांडोळ्या करण्यात मी अजिबात कसर ठेवणार नाही. राघोजी दत्ताजींकडे पाहत म्हणाले, मुघलांना धन चारून आजची रात्र मुक्काम करायचा एवढंच तुम्ही नियोजन केलं होतं, पण हे तर आपल्या अंगलट आलं. आता इथून बाहेर कसं पडायचं? प्रत्येकाचा चेहरा चिंतातूर होता. शिवाजी महाराजांच्या डोळ्यातलं विचारचक्र मात्र वेगानं फिरू लागलं होतं. इतक्या साध्या वेशातला एक सैनिक महाराजांच्या जवळ आला आणि दोन गोण्या महाराजांसमोर ठेवत हळूच म्हणाला, हमारे सरदारने तुम्हारे लिए भेजा है. महाराजांनी गोणी उघडली. एका गोणीत हिरव्या रंगाचे सैनिकी गणवेश होते, दुसऱ्या गोणीत हत्यारं होती. महाराजांनी अवतीभोवती पाहिलं. वेगवेगळ्या बाजूला उभे असलेले सात ते आठ सैनिक महाराज आणि इतर साधूंवर लक्ष ठेवत होते. महाराजांचा बेत सगळ्यांना माहिती होता, म्हणून मग सैनिकांच्या वेशात असलेले निराजी, दत्ताजी आणि राघोजी इकडे तिकडे फिरू लागले.
शेकोटीसमोर माणकोजी बसलेले. नेमकं कुणाकडे बघावं हेच हिमायत खानाच्या पहारेकऱ्यांना समजेना. तेवढ्या वेळात शिवाजी महाराजांनी मुघल सैनिकांचा वेश परिधान केला आणि ते मुघली सैनिकांची नजर चुकवत हिरे व्यापारी काशिम शेखच्या तंबूकडे गेले आणि महाराज बोलू लागले, हुजूर आम्हाला माफ करा, पण हिमायत खान तुमचे द्रव्य लुटू इच्छितो. महाराज असं म्हणताच शेख हसत म्हणाला, हिमायत खान हमें लूटना चाहता है, ये तुम्हें कैसे पता? तसे महाराज शेखच्या डोळ्यात रोखून पाहत म्हणाले, मी काही त्या दगाबाज हिमायत खानाचा सैनिक नाही. आम्ही साधू आहोत. माझ्यासोबत माझे चार साथीदार आहेत. आम्ही फक्त एक रात्र इथं मुक्काम करण्याची परवानगी मागितली तर त्याने आमच्याकडून दीडशे सुवर्ण मुद्रांची लाच घेतली. आम्हाला दरोडेखोर संबोधून बंदी बनवण्याचीही धमकी त्यानं दिली. आम्ही नकार दिला तर त्यांना आम्हास तुम्हाला लुटण्याचं काम करण्यास सांगितलं. माफ करा शेख, पण आम्ही तुम्हाला नाही लुटलं तर आयुष्यभर आम्हाला तुरुंगात टाकलं जाणार आहे. तशी धमकी त्यांना आम्हाला दिली आहे. आता तुम्हीच सांगा आम्ही काय करू? महाराज असं म्हणता शेख हादरला. कपाळावरचा घाम पुसत तो म्हणाला, हम हम उसकी शिकायत औरंगजेब बादशाह से करेंगे. हिमायत खुद को क्या समझता है? तसे महाराज म्हणाले, तुम्ही जरूर तक्रार करा, पण तुमच्याकडे पुरावा कुठं आहे? तुम्ही त्याला रंगेहात पकडावं तरच तुम्हाला पुरावा मिळेल ना. शेख विचारात पडला आणि म्हणाला, पण मग करावं तरी काय? पुरावा कसा मिळणार? महाराजांनी शांतपणे नियोजन सांगितलं आणि शेखलाही पटलं. शेखने महाराजांना मैत्रीपूर्ण आलिंगन दिलं आणि महाराज तिथून पुन्हा निघून शेकोटीपाशी आले. निम्मी रात्र झाली, सगळे चिडीचूप झोपले होते. हिमायत खान अंगावर घोंगडी घेऊन शेकोटीपाशी आला आणि त्यानं महाराजांना इशारा केला. महाराजांनी होकार दिला आणि ते काशिम शेखच्या तंबूकडे निघाले. तोवर हिमायत खान दुसऱ्या मार्गानं काशिम शेख यांच्या तंबूसमोर गेला आणि तिथल्या पहारेकऱ्यांसोबत बोलू लागला. तंबूच्या फटीतून काशिम शेख हे सगळं पाहत होता. महाराजांनी सांगितलं होतं तसंच घडत होतं, त्यामुळे त्याला राग अनावर होत होता. शेखकडे पाहत महाराज म्हणाले, शेख हुजूर, आता तुम्हाला आमच्या बोलण्यावर विश्वास बसला असेल ना? शेखने होकार देत हिऱ्या मोत्यांच्या दोन पेट्या महाराजांसमोर ठेवल्या आणि म्हणाला, तुम लोग साधू हो या लुटेरे, मुझे कुछ पता नहीं, पण तुम्ही नेक दिल आहात हे आम्हाला समजले. हमारा विश्वास है तुम पर. महाराजांनी शेखचा हात हाती घेतला आणि पुढच्या नियोजनासाठी सज्ज झाले. निराजी आणि दत्ताजींनी हिऱ्या मोत्यांची भरलेली एक पेटी उचलली तर माणकोजींनी आणि राघोजींनी दुसरी पेटी उचलली. सगळेजण तंबूतून बाहेर पडले आणि पूर्व वेशीच्या दिशेने पळत सुटले. रस्ता मोकळा होता. समोर वडाचं झाड दिसू लागलं. पाचही जण वडाच्या झाडाच्या दिशेने निघाले. तोच रुको असा मोठा आवाज आला आणि सगळेजण जागेवरच थांबले. हळुवार पावले टाकत हिमायत खान चालत समोर आला. त्याच्यासमोर आठ तगडे सैनिक होते. महाराजांनी इशारा केला तशा दोन्ही ट्रंका खाली ठेवण्यात आल्या. संन्याशी संन्याशी, तुम इतने हिम्मतबाज हो गए ऐसा मुझे बिलकुल नहीं लगा था. साधूच्या वेशातले शैतान आहात तुम्ही.
हिमायतच्या वाक्यावर कुणालाच काही हसू आला नाही. तो एकटाच मोठमोठ्यानं हसत पेट्यापाशी आला आणि त्यानं हळूवार झाकणं उघडले. हिऱ्या मोत्यांचा लखलखाट त्याच्या चेहऱ्यावर चमकू लागला. भान हरपल्यासारखं ओंजळीने तो हिरे मोती उचलू लागला. तसे महाराज त्याच्याकडे पाहत म्हणाले, सरदार, आम्ही दोन पेट्या लुटून आणल्या. तुम्ही बोलले त्यानुसार यातला निम्मा वाटा म्हणजे एक पेटी आमची ना? महाराज असं म्हणताच हिमायत खान मोठमोठ्यानं हसू लागला. त्याच्यासोबतच त्याचे सैनिक हसू लागले. हिमायत खान म्हणाला, तुम्हाला मी आधार दिला, तुम्हाला मी गणवेश दिला, हत्यारं दिली, त्या कासिम शेखचा विश्वास मी संपादन केला, त्याच्या पहारेकऱ्यांना मी तिथून हटवलं, सगळं नियोजन मीच केलं. तुम्ही फक्त त्याच्या तंबूत जाऊन पेट्या उचलून आणल्या आणि तुम्हाला निम्मा वाटा हवाय. तसा राघोजी वैतागून म्हणाला, मला वाटलं होतं ना हा गद्दार निघेन म्हणून. त्यावर हिमायत खान हसत म्हणाला, देखो देखो, ये खुद लुटेरे होकर गद्दारी की बात कर रहे हैं. महाराज म्हणाले, आम्ही दरोडेखोर आणि तो कोण रे हिमायत खान? तुझ्या भरवशावर हजारो व्यापारी इथे येतात आणि तू त्यांनाच लुटण्याचा प्रयत्न करतोस. बादशाह औरंगजेबाच्या मर्जीतल्या व्यापाऱ्यांना तू लुटतो. ही बात औरंगजेबांपर्यंत जर पोहोचली तेव्हा तुझी काय अवस्था होईल याचा विचार केलाय का तू? तसा हिमायत खान मोठमोठ्यानं हसत म्हणाला, पर बादशाह तक ये बात पहुंचेगी कैसे, क्योंकि तुम लोग तो अब मरने वाले हो मेरे हाथों से. त्यामुळं कासिम शेखला दरोडेखोरांनी लुटलं आणि दरोडेखोर पळून गेले अशीच बातमी बादशहापर्यंत पोहोचेल. असं म्हणत हिमायत खान मोठमोठ्याने हसला आणि त्याच्या सोबतच्या सैनिकांना इशारा करत म्हणाला, मार डालो इन सबको और यही दफना दो. हिमायत खान असं म्हणाला तरी एकही सैनिक समोर येईना. हिमायत खान चकित झाला, वैतागून मोठ्यानं म्हणाला, क्या देख रहे हो, पकडो इन सबको और मार डालो. तरीही एकही सैनिक पुढे येईना. म्हणून मग चकित होत हिमायत खानानं मागं वळून पाहिलं तर त्याच्या सगळ्या सैनिकांच्या गळ्यावर सत्तूर लावलेले होते आणि सत्तूर लावणारे दुसरे तिसरे कोणी नाही तर हिरे व्यापारी काशिम शेखचेच पहारेकरी होते. हिमायत खान त्यांच्याकडे रागानं पाहू लागला. तोच राघोजीनं हिमायत खानाच्या हाताला हिसका देत त्याचा हात पिरगडून पाठीमागं धरला. निराजींनी हिमायत खानाच्या गळ्याला तलवार लावली. मानकोजी आणि दत्ताजींनी पेट्या डोक्यावर घेतल्या आणि हिमायत खान व त्याच्या साथीदारांना बंदी बनवून पुन्हा वेशीतून आत आणण्यात आलं. समोर शेकडो व्यापारी वाटच पाहत होते. क्षणात हजारो मशाली पेटल्या. त्या मशालींच्या लख्ख उजेडात हिमायत खान आणि त्याच्या आठ साथीदारांना साखळदंडानं बंदी बनवण्यात आलं. कुणी त्यांना दगड मारत होतं तर कुणी त्यांच्या अंगावर थुंकत होतं. महाराजांनी इशारा केला तसा दत्ताजींनी आणि मानकोजींनी हिऱ्या मोतींच्या पेट्या काशिम शेख समोर ठेवल्या आणि राजे म्हणाले, तुमचा गुन्हेगार तुम्हाला मिळाला शेख, आता आम्हाला आज्ञा द्यावी, आम्हाला पुढचा प्रवास करायचा आहे. तसा काशिम शेख चकित होत म्हणाला, नाही नाही नाही, आप हमारे मेहमान हो. केवढ्या मोठ्या कटातून तुम्ही आम्हाला वाचवले. आमचा जीवच नव्हे तर आमच्या धनाचंही तुम्ही संरक्षण केलं. तुम्ही नसता तर आज काय झालं असतं याचा आम्ही अंदाजही लावू शकत नाही. आपकी ईमानदारी से हम बहुत खुश हो गए. आपकी हमें मेहमान नवाजी करने दो.
महाराजांनी स्मित केलं आणि म्हणाले, साधू लोकांचा कसला पाहुणचार आणि कसला मेहमान नवाज. तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवला हाच आमचा खरा पाहुणचार. आम्हाला आता जायला हवे, लांबचा पल्ला आहे, येतो आम्ही. कासिमला काय बोलावं हेच कळत नव्हतं. तरीही त्याने बळजबरीनं हिऱ्या मोत्यांच्या दोन थैल्या मानकोजींच्या हातात दिल्या आणि म्हणाला, आम्ही उपकाराची परतफेड करत नाही, पर सिर्फ हमारे तरफ से ये छोटासा तोहफा कबूल करो. हिमायत खानासारख्या गद्दारांमुळे मुघल राज्याची सल्तनत अवघी पोखरून निघाली आहे. तुमच्यासारख्या इमानदार साधूंची मुघलांना जर साथ मिळाली तर मुघली सल्तनत तारीफे खास होईल. आम्ही बादशाह औरंगजेबाच्या मर्जीतले व्यापारी आहोत. तुमची इच्छा आणि परवानगी असेल तर आम्ही बादशाह औरंगजेबाच्या दरबारात मोठ्या सन्मानानं तुम्हाला बोलवलं असतं. काशिम शेख असं म्हणताच महाराजांसह माणकोजी, निराजी, दत्ताजी आणि राघोजी मोठमोठ्यानं हसू लागले. सगळ्यांनी घोड्यांना टाचा मारल्या आणि पूर्वेच्या दिशेनं निघाले. हे सगळे साधू असं का हसले याचं कोडं मात्र कासिम शेखला उलगडलंच नाही.